नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
अर्ज भरण्यासाठी फक्त तीन दिवस शिल्लक. झेडपी निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणावर पक्षांतर शक्य. कोल्हापूर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अर्ज भरण्यासाठी केवळ तीन दिवस शिल्लक आहेत. आतापर्यंत एकच अर्ज दाखल झाला असला तरी सोमवारपासून दिनांक एकोणीस रोजी अर्ज भरण्यासाठी झुंबड उडणार आहे. एकवीस जानेवारी हा अर्ज दाखल करण्याचा अखेरचा दिवस आहे. दरम्यान महापालिका निवडणुकीचा धुरळा खाली बसण्यापूर्वीच या निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाल्याने पक्षाच्या पातळीवरही जोर बैठकांचा धडाका सुरू आहे. आज शिवसेना शिंदे पक्षासह भाजप, जनसुराज्यने इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या, तर महायुतीत सर्व घटक पक्षांच्या प्रमुखांची बैठक होऊन त्यावर प्राथमिक स्वरूपात जागा वाटपावर चर्चा करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट गण आणि पंचायत समितीच्या एकशे छत्तीस गणांसाठी पाच फेब्रुवारी रोजी मतदान होत आहे. या निवडणुकीसाठी सोळा जानेवारीपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली. आतापर्यंत एक हजार त्र्याण्णव उमेदवारांकडून अर्जाची खरेदी करण्यात आली. प्रत्यक्षात राधानगरी तालुक्यातून एकमेव अर्ज दाखल झाला आहे. पक्षाच्या पातळीवरच उमेदवार निश्चितीची प्रक्रिया अजून प्राथमिक स्तरावर आहे, त्यामुळे अर्ज भरण्यास फारशी गर्दी दिसत नाही. पण ज्यांची उमेदवारी निश्चित आहे त्यांच्याकडून उद्यापासून अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत दाखल उमेदवारी अर्जाची छाननी बावीस जानेवारी रोजी आहे. सत्तावीस जानेवारी हा अर्ज माघारीचा अखेरचा दिवस असून त्याच दिवशी तालुक्यात गट आणि गणनिहाय लढतीचे चित्र स्पष्ट होणार आहे. अर्ज माघारीनंतर प्रत्यक्ष प्रचारासाठी सात दिवसांचाच अवधी मिळत असल्याने ज्यांनी या निवडणुकीसाठी शड्डू ठोकला आहे त्यांच्याकडून आपापल्या मतदारसंघात प्रचाराला सुरुवात झाली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर मोठ्या प्रमाणावर पक्षांतरांची शक्यता आहे. विशेषतः राज्यात सत्ताधारी असलेल्या भाजप, शिवसेनेकडे बहुतांशी इच्छुकांचा कल आहे. काल गोकुळचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी काँग्रेसमधून शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश केला आहे. उद्या करवीरमधील ठाकरे गटाचे एक माजी सदस्य शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. महायुतीत इच्छुकांची भाऊगर्दी होऊन तगड्या उमेदवारांना तिकीट न मिळाल्यास अशांकडून काँग्रेस प्रवेशाला प्राधान्य मिळण्याची शक्यता आहे.